कारखान्याच्या नूतन चेअरमनपदी प्रकाशभाई पताडे यांची निवड करण्यात आलेली आहे. काय सांगाल, कारखान्याची आर्थिक स्थिती सध्या नाजूक आहे, चेअरमन पदाची धुरा पताडे यांच्याकडे सोपवण्यात आलेली आहे, काय सांगाल?
कैलासवासी आप्पासाहेब नलवडे गडहिंग्लज तालुका सहकारी साखर कारखाना आरळी या ठिकाणी आज खरोखर आम्हा सर्वांना, संचालक बोर्डाला, ऊस उत्पादकाला, काम सर्व कामगारांना, तोडणी ओढणी कामगारांना सर्वांना मनस्वी आनंद होतोय. याचं कारण असं आहे की आदरणीय आमचे नेते, या राज्याचे वैद्यकीय शिक्षण व विशेष सहाय्य मंत्री आदरणीय मुश्रीफ साहेब, त्याचबरोबर आज खऱ्या अर्थानं ज्यांनी अतिशय चांगली भूमिका घेतली ते आमचे शेतकरी संघटनेचे प्रमुख आणि जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय राजेंद्र गड्डेनवर साहेब, आणि त्याचबरोबर आमचे दुसरे इथले या बोर्डाचे आणि या कारखान्याचे प्रमुख, अनेक वर्ष चांगलं ज्यांनी काम केलं ते व्हाईस चेअरमन आदरणीय आमचे प्रकाशरावजी चव्हाण साहेब. खरोखर आज सकाळी आमच्या सगळ्यांच्या चर्चा झाली, मुश्रीफ साहेबांनी मुलाखत घेतली आणि सगळ्यांनी एक मताला आम्ही ठरवलं की प्रकाशभाई पताडेंना कोणत्याही परिस्थितीत चेअरमन घेन चेअरमन करण्याचा मनस्वी सर्वांनी आम्ही इच्छा व्यक्त केली. साहेबसुद्धा गड्ड्यानवर साहेब आज साक्षीला आहेत. मलाही विचारलं की बाबा तुझं काय वैयक्तिक मत आहे, तर मी पहिल्यांदा सांगितलं की प्रकाशभाई पताडेचं नाव. त्याचं कारण असं होतं की केवळ कैलासवासी धोंडीराम पताडे हे चळवळीतले कार्यकर्ते होते आणि हा कारखाना जगला पाहिजे, टिकला पाहिजे याच्याकरता त्यांचं निश्चितपणे योगदान होतं. आणि त्याच्यानंतर आमच्यातले सिनियर म्हणून प्रकाशभाई पताडे यांचं नाव यावं आणि त्याचबरोबर ह्या सगळ्यांनी आम्ही एकत्रित एको एकोप्यानं काम करावं असं मनस्वी आमची इच्छा होती आणि त्याप्रमाणे खरोखर आज इच्छा पूर्ण झालेली आहे.
सहकारी साखर कारखान्याच्या नूतन चेअरमनच्या निवडीसाठी ज्यांनी आज मोठ्या कुशलतेनं यांची निवड करण्याचा आदेश दिला ते या राज्याचे माननीय नामदार हसन मुश्रीफ साहेब, त्यांच्यासोबत असलेले गड्ड्यानावर साहेब, या कारखान्याच्या सर्व संचालक मंडळ, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आमचे सहकारी माननीय कोलेकर साहेब, सर्व संचालक, इथं जमलेल्या उत्स्फूर्त कार्यकर्त्यांनो, हा कारखाना स्थापन होत असताना सुद्धा या कारखान्याची जडणघडणीमध्ये माननीय धोंडीराम पताडे साहेब यांचा सुद्धा इथे या कारखान्यात सहभाग होता. आणि त्याच्यानंतर प्रकाशभाईला दहा वर्षापूर्वी आम्ही या कारखान्यामध्ये घेतलं आणि दहा माझ्यानंतर सिनियर म्हटलं तर प्रकाशरावच आहे. आणि त्यामुळं आज सगळ्यांच्या विचारानं आता आम्ही सुद्धा एकाहत्तरला पोचलोय. त्यामुळं आम्ही सारखं या पोरांनी म्हणणार, सतीशराव चांगली टीम पळणारी टीम तयार करूया आपण. आणि या दोघांची मी प्रकाशला आणि सतीशला कायम सांगत होतो पळणारी मंडळी, कारण कारखान्याची अवस्था, कारखान्याचं वय सुद्धा वाढत गेले आमच्यासारखंच, ते वय ऊर्जित अवस्था आणण्यासाठी असेल तर ही पळणारी माणसं, चांगली काम करणारी माणसं पुढं आली पाहिजेत. आणि त्या या माध्यमातून आज प्रकाशरावांची निवड झालेली आहे. प्रकाशराव, सतीशराव हे या कारखान्याचं ऊर्जित अवस्थेला आणून चांगलं काम करतील अशी सर्व संचालकांची अपेक्षा आहे.
कामगारांची पोट भरणारी ही सगळी संस्था आहे आणि ती व्यवस्थित चालली पाहिजे, अतिशय तळमळीनं ती चालवली पाहिजेत. पताडे साहेबांना सुद्धा मी या ठिकाणी विनंती करेन की आपण इथं हा कारभार पारदर्शी असणं गरजेचं आहे, काटकसर इथं करणं गरजेचं आहे. आणि या अशामधनं जर आपण हा कारभार केला, फायनान्स चांगल्या पद्धतीने उपलब्ध केला मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून किंवा इतरही अजून काही गरज असेल त्या माध्यमातून आपण या ठिकाणी चांगल्या पद्धतीने फायनान्स उपलब्ध करून अतिशय चांगलं काम या ठिकाणी करणं आवश्यक आहे. आबांच्या माध्यमातून या ठिकाणी अनेक वर्षे काम झालेले आहे. या ठिकाणी आबा बसलेले असायचे आणि गरीब शेतकरी आला, एखादा कामगार आला तर त्याला ते विचारायचे तुझं काय काम आहे, परदेशी त्याला बोलवायचे, ह्याचं काम करा. तेव्हा अशा प्रकारे एक ही संस्था या ठिकाणच्या सगळ्या शेतकरी, कामगार आणि गरीब माणसांना मदत करणारी संस्था आहे, ती अतिशय चांगली चालली पाहिजे असं मला या ठिकाणी वाटतंय. चव्हाण साहेबांच्या माध्यमातून मला सुद्धा या ठिकाणी एकदा काम करण्याची संधी मिळालेली होती, त्या ठिकाणी सुद्धा जास्तीत जास्त चांगला प्रयत्न कारखाना चालवण्याचा केलेला आहे. इथून पुढे सुद्धा या कारखान्याला ह्या सगळ्या मंडळींना जे जे काही सहकार्य लागेल ते करण्याचे आम्ही या ठिकाणी आश्वासन देतो आणि थांबतो. धन्यवाद.
आमचे नेते मुश्रीफ साहेब यांच्या नेतृत्वाखाली गेली मी पाच वर्ष राष्ट्रवादीत प्रवेश करतोय, प्रवेश केलेला होता. त्या पाच वर्षात पा साहेबांचं मी पूर्ण मनापासून आभारी आहे, कारण मी साहेबांनी माझ्यावर विश्वास जो दाखवला, कारण मी साहेबांच्या उभं विश्वासानंच राहिलो आणि त्याचं फळ मला आज मिळालेलं आहे, त्याबद्दल मी साहेबांचा मनपूर्वक आभारी आहे.
सभासदांना, शेतकऱ्यांना काय संदेश द्याल?
सभासद शेतकऱ्यांना इथलं चांगला न्यायच मिळेल ह्याची ग्वाही देतो. वेळेवर कामगारांना पगार मिळेल, रिटायर कामगारांचा प्रश्न असतील ते वेळोवेळी साहेबांच्या माध्यमातून सोडवण्याचा प्रयत्न करेन. ट्रॅक्टर वाहतूकदार यांचं कमिशन काय असेल तो हा पारदर्शक कारभार इथं चालू राहील एवढी मी ग्वाही देतो.
यंदाच्या गाळप हंगामाविषयी काय सांगाल?
यंदाचा गाळप हंगाम हा जवळजवळ साडेचार लाख ते चार लाखचं टार्गेट आम्ही हे केलेलं आहे आणि सर्व कामगार कारखान्याचे यांनी जोरदार तयारी केलेली आहे. त्यांना लागणारं साहित्य मटेरियल बिटेरियल आम्ही पुरवाय चालू केलेलं आहे आणि कारखाना चांगला चालला.